भाषा आणि माणसांविषयीचा आदर वाढवायचा असेल तर आपल्याला चांगले लिहिता आलं पाहिजे, चांगलं वाचता आलं पाहिजे, चांगलं बोलता आलं पाहिजे. ज्याला हे साध्य होते त्याला वेगवेगळ्या भाषांचा आनंद घेता येतो. भाषा हे माणसांमधील आदर वाढवण्याचं महत्त्वाचं साधन आहे, असं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांनी केलं. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने पालव यांनी ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालय येथे सुलेखनाचे प्रात्यक्षिकं सादर केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते अच्युत पालव यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी उपस्थित होते. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सुलेखनकार अच्युत पालव यांच्या सुलेखन प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम झाला. त्याला महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कागद, रंग, सुलेखनाचे साहित्य आणि जोडीला खुसखुशीत शब्दातील विवेचन असं पालव यांच्या कार्यशाळेचं स्वरूप होतं. मराठी शब्दांचे वेगवेगळे विभव पालव यांनी त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीमध्ये दाखवले. सुलेखनासाठी आवश्यक असणारी साधने, लेखणी, रंग याविषयी देखील त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सुलेखनातील सरळ रेषांचा सराव हा माणसाच्या मनातील तणाव दूर करणे, दोन माणसांमधील किती अंतर असते याचं भान दर्शवतं. शिस्त आणि एकाग्रतेच्या माध्यमातून सुलेखनातील आकार साकारतात, असं पालव यांनी स्पष्ट केलं. मराठी अक्षरे, नावे, गाणी आणि यांच्या ओळी सुलेखनातून पालव यांनी साकार केल्या.
घ्या.
सर इकडे सेंटर सेंटर.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, त्यांना येऊ दे ना सगळ्यांना.
आता माझं नाव सर, आता माझं नाव.
आपल्याला
घ्या ना तिकडे.
हा, येऊ येऊ.
तिकडे पाटील साहेब, घ्या ना तुम्ही.
पाठीशी असतात.
सर.
चला.
एक ठाणे चोवीस तास
सर दाखवतो, प्रत्येकाने आपापली एक कला दाखवा.
आपले
माझा अमूल्य ठेवा आहे.
थांबा जरा. सही करतो.
हा, सही करा सर. Thank you.
आता द्यावं लागेल.
नाही देणार सर.
आता परत वाटत नाही बाबा, माझी अर्चना होणार नाही. घे. आली ना चार रेषा. हे बदललं सर. हे बघ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. म्हणजे एका टूल मध्ये किती काम करता येतं असं केलं. परत मी याला असं केलं. म्हणजे शेवटी कसं ह्या टाइमपास करता करता एक छान डिझाईन झालं ना. आणि रेषा मारत बसायचं, वेड्या वाकड्या वेड्या वाकड्या वेड्या वाकड्या. ती खरी गंमत असते. म्हणजे.